आदरणीय व्यासपीठ, बसलेले सर्व गुरुजन, खरं तर मी कोणी एखादा वक्ता नाही किंवा कुठल्याही पद्धतीने व्यासपीठावर बोलायची सवय नाही. मी एक छोटा शेतकरी, स्वतःची शेती सांभाळून काय करता येईल असा एक केलेला प्रयत्न. मला वनवासी कल्याणाश्रम आणि संघ काही माहीत नव्हतं आणि फाटक सरांच्या रूपाने मी या कामाशी जोडलं गेलो आणि त्या सातत्य ठेवलं. इथं कल्याणाश्रमाची खूप जुनी टीम बसलेली. काम करायचं नेमकं काय करावं असा एक प्रश्न होता. फाटक सर नेहमी म्हणायचे की केंद्रावर येत जा तर आपल्याकडे भरपूर काम. मनात यायचं की डॉक्टर आहेत, पेशंट चेक करते, आम्ही काय करणार. पण मैत्री जोडत गेले आणि विषय हळूहळू वाढत गेले. वन व्यवस्थापनापासून सुरुवात केली. लक्षात आलं की नुसतं जंगल सांभाळून आपलं विस्थापन थांबणार नाही, आपल्याला अनेक बिंदूंवर काम करायला लागेल आणि ते सातत्याने करत गेलो. छोटंसं गाव पण संघटित करायला किमान दोन वर्ष लागले आम्हाला आणि दोन वर्षात गाव संघटित झालं. एक लक्षात आलं की आदिवासी गावामध्ये स्थिती काय, एकदा संघटित झालं तर तुटत नाही लवकर आणि एकदा तुटला, विखुरला गेला तर जवळ येत नाही. तर सगळे प्रयोग हे सातत्याने हळूवार पद्धतीने कसं करता येतील असं वन व्यवस्थापनमध्ये आपण काम सुरू केलं. आणि वन व्यवस्थापनाबरोबर पाण्याचा जो प्रश्न होता तो पण सोडवायचा होता आणि त्याच्यासाठी काय करता येईल, सरकार मदत करेल तेव्हा करेल, पण आपण काय करू शकतो असा एक प्रयत्न करून आम्ही श्रमदानाला सुरुवात केली. लोकांचा विरोध होता या सगळ्या कामासाठी, हे सगळं सरकारने करायचं, आपलं काम नाही. पण आपली जाणीवपूर्वक वन व्यवस्थापनाची सुरुवात केली आणि त्याला जलव्यवस्थापनासाठी छोटे छोटे बांध बांधायला सुरुवात केली. बांध खूप मोठे नाही, त्याच्यात पाणी अडवलं जात नाही, पण पाण्याचा स्पीड कमी करणं आणि ते जमिनीत पर्क्युलेट करणं हा विषय सुरू झाला. लक्षात आलं की याला आपण शेतीमध्ये काय करू शकतो, कारण हा सगळा समाज जो तो विस्थापित होतोय, जोपर्यंत गावात थांबत नाही तोपर्यंत आपण कुठलेही काम करू शकत नाही. विशेष म्हणजे शिक्षण, शेती आणि आरोग्य याच्यात तर शक्यच नाही. मग गावात थांबवण्यासाठी आपण ही साखळी जोडत गेलो, जंगल, जल आणि जमीन. शेतीमध्ये सगळे प्रयोग करताना डॉक्टर दत्तरदार सर भेटलेत आम्हाला, जनसेवा फाउंडेशनचे कार्यकर्ते, एक सात आठ जण टीम आहे आणि त्यांच्या मदतीने शेतीमधले प्रयोग. पण लोकांची मानसिकता काय होते की पुण्या मुंबईतले लोक आहेत, पावसाळा सुरू झाला की आपले बॅग घेऊन परत जाते. पण आपले कार्यकर्ते मनाने पक्के असल्यामुळे त्यांनी सगळं ते सहन केलं आणि छोटे छोटे प्रयोग सुरू केले. जे आपल्याला सूत्र मिळत गेले ते सगळे प्रयत्न वनवासी कल्याणाश्रमाच्या सातत्याने कार्यकर्त्यांनी सातत्याने प्रवास केला, हे काम सातत्य सुरू ठेवलं, याचा ते एक चांगला परिणाम झाला.
हळूहळू संघाची परिचय झाला. कल्याण म्हणजे संघ आम्हाला काही माहित नव्हतं, ते सगळं शिकायला मिळालं आणि जंगल जल जल हे तीन सूत्र आपल्याला मिळाले. पण हे तीन सूत्र जर व्यवस्थित सांभाळायचे असतील तर आपल्याला ग्राम समिती गठीत करणं खूप महत्वाचं आहे. ग्राम समितीमध्ये तरुण तरुणी महिला सगळ्यांना एकत्र करून आपण आपले विचार तिथपर्यंत पोहोचू शकतो का, असा एक सातत्याने प्रयत्न केला. गावाच्या वेगवेगळ्या ठिकाणी सहलीच्या माध्यमातून आपण काही शेतीचे प्रयोग, काही विद्यापीठातले प्रयोग, काही शेतकऱ्यांना भेटी देतात, असंही सातत्याने ठेवलं आणि जे कामाशी जोडले जातील अशा तरुणांना आपण जोडले. चार सूत्र झाले. पाचवा सूत्र आपण प्रयत्न केला की स्वतःची एनर्जी पाहिजे शेतीमध्ये, मग त्याला गो आधारित शेती, पाचवा जो बिंदू आपण गो आधारित शेती करू शकतो का, मग शेतीमध्ये बैलांचा वापर करता येईल का, ऑर्गॅनिक शेतीसाठी शेणाचा वापर करता येईल का, असे सगळे बिंदू आपण जोडायचा प्रयत्न केला आणि त्यातनं हे पाच बिंदू निर्माण झाले. हे पाच बिंदू सातत्याने सांभाळण्यासाठी लोकांचा सहभाग जास्तीत जास्त कसा वाढेल त्याच्यावर जास्त जोर दिला आणि बघता बघता एक बत्तीस वर्षाचा कालावधी लोटला. आपण मागे वळून बघताना विचार करतो की आपण नेमकं काय केलंय, तर लक्षात आलं की एखादं गाव संघटित झालं तर अकराशे एकरचं जंगल सांभाळू शकतं आणि ते पण चांगल्या पद्धतीने सगळी नियमावली गावाने केली आणि त्या नियमावलीचं पालन करून गावकरी ते करतात. मग याच्यात ज्यावेळेस आम्ही कुऱ्हाडबंदी केली महिलांमध्ये एक प्रश्न आला की चूल कशी पेटवायची. मग आपण जवळपास वीस वर्षापूर्वी वन विभागाचे चांगला संपर्क ठेवून प्रत्येक घराला एल पी जी गॅस आणायचा प्रयत्न केला. जवळपास पंच्याहत्तर एल पी जी गॅस आपण आणले. लक्षात आलं की गॅस भरायला पैसे नाही लोकांकडे, कसं करणार? मग त्याला आणखी पर्याय शोधला, आपण सोलर कुकर आणायचा प्रयत्न केला आणि सोलर कुकर पन्नास युनिट आणले आपण I I T पवईच्या एक विवेक काबरा नावाचा विद्यार्थी त्यांनी ते डिझाईन केलं होतं. तर त्या सोलर कुकरमध्ये फोडणी देता येत नाही, बॉईल करता येत नाही. आणखी तो एक प्रश्न आला आणि मग शेवटी यू एन डी पीचे संपर्क करून स्मोकलेस चुला आणला. म्हणजे पर्याय काय, तर आपण सगळे विषय देत गेलो वन संपदा सांभाळण्यासाठी. baripada चार प्रकारच्या चुली पेटतात, त्याच्यामुळे हेतू असा की जंगल कापलं जावं, असे वेगवेगळे पर्याय देत देत आपण सगळं काम पुढे ठेवलंय. तसं गावाचा वॉचमॅन आहे, म्हणजे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये ग्राम समिती केली, गावाचा वॉचमॅन नियुक्त केला आणि तो वॉचमॅन म्हणतो की मला मानधन नाही तर मी काम कसं करणार. मग आम्ही प्रत्येक घरात आम्ही सात किलो धान्य द्यायचा सुरुवात केली आणि त्यातनं तो वॉचमॅन पुढे आला. तरी कधी कधी वॉचमॅनच कापून विकतो, चोरी करतो. मग त्याला दरवर्षी होळीच्या दिवशी नवीन वॉचमॅन, हे गावाचे नियम झाले. आणि अशा पद्धतीने त्या वनाचं संवर्धन baripada गावाने सुरू केलं, म्हणजे गाव संघटित जातं होऊ शकतं.
गावाने एकत्र येऊन पाण्याचा जो प्रश्न होता तो सरकारकडे सोडवायचा की आपण काय करायचं, तर आपण काय करू शकतो गावकरी म्हणून? आम्ही छोटे छोटे बांध बांधायला सुरुवात केली. बघता बघता चारशे ऐंशीच्या पुढे बांध बांधले. त्याचा मूळ उद्देश होता की वाहून जाणारी माती थांबणं आणि पाण्याचा स्पीड कमी होणं. कालांतराने विहिरींची लेवल वाढायला लागली पाच सहा सात वर्षानंतर. मग ते वॉटर टेबल वाढल्यानंतर ते जे पाणी आहे ते आपण इतरांना देऊ शकतो का? म्हणजे शेवटी आपण म्हणतो की सोच बदलो बाकी सब बदल जाएगा, विचार बदलले पाहिजे. ज्याच्या विहिरीला पाणी आहे त्याने आपले दोन तीन बांधवांना देता येत का, असा एक प्रयत्न केला आणि त्यातनं जलव्यवस्थापनाचा विषय पुढे आला. म्हणजे आपण संघटित गावापासनं वनसंवर्धन, शेतीमधला बदल आणि तिथलं गोसंपदा सांभाळ असे तीन चार प्रकार आपण सुरू झाले. गावाला साधारण पाच किलोमीटरवर प्यायला पाणी यायचं. आता गावात चार गावं ही टँकर मुक्त आहेत, पाईपलाईनने पाणी जातं, हे वास्तविक. हे सगळं करत असताना वेगवेगळे पुरस्कार मिळायला लागले. आपलं काम पुरस्कारासाठी नव्हे, आपला मूळ उद्देश आहे की या सगळ्या समाजाने राष्ट्र निर्माणामध्ये सहभागी होता येईल का, ही राष्ट्रीय संपत्ती आणि ते आपण सांभाळलं पाहिजे. तर आम्हाला पहिला पुरस्कार दोन हजार एक मध्ये मिळाला, आदिवासी हिंदू अस्मिता जागरण नंदुरबारला. आणि तेव्हापासून आम्ही कामाची आणखी गती वाढली की त्या भागामध्ये अनेक समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण संघटित होऊ शकतो का, असा एक प्रयत्न केला आणि त्यात या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. एकच गावात काम करायचं का, त्याला अनेक गावं जोडता येतील का, मग क्लस्टरमध्ये आपण काय करू शकतो का, असे विचार पुढे लागले. आणि पाच डिसेंबर दोन हजार सतराला परमपूजनीय सरसंघचालकांनी baripada प्रवास केला आणि त्यांच्या लक्षात आलं की खूप चांगलं काम चाललंय. त्यांनी असं baripada एक वक्तव्य केलं की माझा प्रवास देशभरात, जगभरात जिथं कुठं असेल तिथं पर्यावरणावर आधारित कसं जगावं हे सगळीकडे संदेश देईल. तर गावकऱ्यांची जबाबदारी आणखी वाढली की आपण हे काम सातत्याने केलं पाहिजे. त्याच्यामध्ये वनवासी कलाश्रम संघ आणि आपल्या विचारच्या वेगवेगळ्या संस्था संघटना यांचं योगदान यायला लागलं. म्हणजे baripada हे टीम वर्क आहे, कुणी एका व्यक्तीने केलेलं काम नाही, हे सांघिक पद्धतीने चाललेलं काम. हे सातत्य ठेवण्यासाठी जसं गोवा शेतीमध्ये आपण बैलांचा वापर शेतीला करतो तसं आपण सोलर पंप सिस्टीम मध्ये काय करू शकतो, असे विचार सगळे कलाश्रमाच्या माध्यमातून यायला लागले. आपल्याला जवळपास सतरामध्ये एक सी एस आर मिळाला, एक समजा एक कोटीचा, आणि त्यांनी गावकऱ्यांसमोर प्रश्न केला की आम्ही तुम्हाला एक कोटी रुपये देणार आहोत, तुम्ही काय करू इच्छिता. आपल्याकडे प्लॅन तयार होता की आम्हाला एका विहिरीवर सोलर पंप ठेवायचा आणि तो चार पाच शेतकऱ्यांनी वापरायचा, असे बत्तीस गट केले होते. आणि त्यांनी म्हटलं की खूप चांगली योजना आहे, तुम्ही सांगा मी पाच एच पी दहा एच पीचा पंप देतो.
गावकऱ्यांनी म्हटलं की पाच आणि दहा एच पीचा पंप बसवला, जो आम्ही जलसाठा करायचा प्रयत्न करतो, तो येणाऱ्या पाच सहा वर्षात आणखी रिकामा होईल. आम्हाला एक एच पी, दोन एच पी आणि तीन एच पी याच्यापेक्षा जास्त नको. त्या कंपनीला वेगळं वाटलं की अरे असा विचार करणार आहे गाव, तर आपण यांना छोटा पंप दिला पाहिजे. आणि आम्ही बत्तीस सोलर पंप लावून घेतले की जे गटागटाने पाण्याचा वापर करतात. हे वास्तव आहे, ते आपण बघू शकतो. त्यामुळे परिवर्तनमध्ये जंगल उभं राहिलं. शेतीमधला बदल जवळपास अडीचशे एकरपेक्षा जास्त क्षेत्र हे दुबार पिकाखाली आलं. सामुदायिक पद्धतीने जल व्यवस्थापनाचं काम सुरू झालं. शाळा बंद होती, ती शाळा नियमित करण्यासाठी प्रयत्न केला. हे सगळं सुरू असताना बारीपाड्यामध्ये दोघांनी पीएचडी पूर्ण केले. त्यात डॉक्टर शैलेश शुक्ल, फाटक सरांबरोबर आम्ही ज्यावेळेस बँकॉकला पुरस्कार घ्यायला गेलो त्यावेळेस आम्हाला इथे एक प्रोफेसर भेटले, प्रोफेसर अनिल गुप्ता म्हणून, आणि त्यांनी असं म्हटलं की आमचा विद्यार्थी पीएचडी साठी बाहेर येईल. तो आल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की इथल्या आदिवासी महिलांमध्ये परंपरागत ज्ञान खूप आहे, पण ते नष्ट होत चाललं, हे लिखित करता येईल का, म्हणून वनभाजी स्पर्धेचा जन्म झाला. पहिल्या वर्षी सत्तावीस महिलांनी भाग घेतला आणि पंधरा सोळा व्हरायटी असतील. बघता बघता गेल्या वर्षी आपल्याला वीस वर्षे पूर्ण झाले. या वीस वर्षामध्ये काय उपलब्धी झाले, तर गेल्या वर्षी अठ्ठेचाळीस गावातून तीनशे दहा महिलांनी दोनशे रुपये प्रवेश शुल्क भरून भाग घेतला. आणि त्या स्पर्धेमध्ये एका शाळेतील विद्यार्थीने तिने एकशे पंचावन्न भाज्या आणल्या होत्या. भाज्या नुसत्या आणायच्या नाहीत, तर त्याच्या औषधी गुणधर्म सांगता येतील का, ते जंगलात किती प्रमाणात ते सांगता येईल का. आपल्याला सुरुवातीपासून डॉक्टर लाभल्यामुळे आपण त्याचा परीक्षणाचा फॉर्म केला की भाजी बनवताना नखं कापलीत का, स्वच्छ धुतले का, काय नेमकी काळजी ते पण त्या फॉर्ममध्ये घेतलं. अशा सगळ्या गोष्टी आपण तिथं करत गेलो. आणि पुढे जाऊन विचार केला की आपण हे काम अनेक गावांमध्ये नेतो नेता येईल का आपल्याला, म्हणून आम्ही चौवेचाळीस गावांचा एक समूह निश्चित केला आणि त्याला सामुदायिक वनाधिकार हा विषय जोडला. चौवेचाळीस गावांमधून आपण आता अकरा हजार दोनशे हेक्टर वनक्षेत्र त्या त्या ग्रामसभेला मिळवून दिलं. म्हणजे एवढं मोठं काम आपल्या त्या परिसरामध्ये सांघिक रूपाने सुरू झालं. त्याला जलव्यवस्थापन जोडता येईल का, या सगळ्या गोष्टी करताना दोन हजार सतराला परमपूजनीय सरसंघचालकांचा प्रवास झाला. त्यानंतर आपण baripada हितचिंतक बैठक सुरू केली आणि दहा गावातून चाळीस तरुण दर तीन महिन्यांनी त्रैमासिक बैठकीत यायला लागले आणि ते भविष्यातले आपले कार्यकर्ते म्हणून पुढे यायला लागले. मला वाटते खूप मोठी उपलब्धी की आपण हे काम सातत्याने पुढे नेण्यासाठी प्रयत्न करतो.
हे सगळं करताना आपण एक शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन केली आणि त्याच्यामध्ये हा सगळा वनवासी समाज, याच्याकडे जमिनीचं क्षेत्र खूप कमी आहे, पण जे काही उत्पादन येतं ते परंपरागत आहे, सेंद्रिय आहे पूर्णपणे. याला मार्केटला लिंक करता येईल का म्हणून आपण त्याचा एक प्लॅन केला आणि मोदी सरकारने आपल्याला दोन कोटी एक लाख रुपयाची मदत केली. त्यातनं आपण राईस मिल उभी केली आणि तो तांदूळ आता मगाशी वाटतं की इथं विक्रीला पण आणलेला आहे. याच्यामुळे जो छोटा छोटा शेतकरी त्याला त्याचा डायरेक्ट फायदा व्हावा असं त्या गिरणीमुळे कमीत कमी पंचवीस हजार शेतकऱ्यांना त्याचा डायरेक्ट फायदा होणार आहे. एवढं न करता पुढे जाऊन आपण ज्यांना वनक्षेत्र मिळालंय त्या लोकांचं म्हणणं की वनक्षेत्र सांभाळायचं पण यात आम्हाला काय मिळणार? मग केंद्र सरकारची एक योजना आहे वनधन विकास केंद्र, आणि ती पण आपण तीन गावांनी एक वनधन विकास केंद्र घेतलाय. त्याच्यात आपल्याला वनवासी कल्याणाश्रमाच्या प्रयत्नातनं शबरीकडनं आपण पाच लाखाचं लोन घेतलं आणि ते गावकऱ्यांनी वर्षभर वापरून त्या गटाने परत केले ते पैसे. परत केल्यानंतर अधिकारी म्हणायला लागले की हे वनधन केंद्र चांगलं काम करतं, यांना आपण मदत केली पाहिजे. त्यांना आम्हाला दुसऱ्या वर्षी दहा लाख रुपये दिले, ते पण आम्ही योग्य पद्धतीने वापरून परत केले. आणि गेल्या वर्षी सरकारने आम्हाला त्र्याण्णव लाख साठ हजार रुपये दिले. म्हणजे आपण सरकारचा पैसा घेतला तो परत करायची पण मानसिकता लोकांमध्ये तयार करणं आणि त्यातने सातत्य ठेवणं. म्हणजे त्र्याण्णव लाखामध्ये काय करायचं तर आम्ही मोहाचं जे झाड आहे त्याचा बिझनेस प्लॅन केला आणि ते आता शबरी नॅचरल नावाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये बारीपाड्यातून सहा उत्पादन त्याला जोडलेले. मग त्यात मोहा फुलांचे चॉकलेट बनवले, मोहा फुलांपासून सिरप बनवलेला आहे, मोहाच्या तेलापासून साबण बनवला आहे, मॉइश्चरायझर बनवला आहे, वाईन बनवले आणि मोहाचे मनुके. या सगळ्यांची किंमत काढली तर एका झाडाची किंमत जवळपास एक लाख रुपयापेक्षा जास्त होते. बारीपाड्यामध्ये आपण ज्याने कोणी बघितलं असेल जवळपास चार हजारपेक्षा जास्त झाडांची संख्या आहे. म्हणजे चार हजार गुणिले एक लाख हे तिथलं फिक्स उत्पादन, पाऊस पड वगैरे ना पड, हे सातत्याने येत राहणार. असे जे महत्वाचे बदल आहेत ते आपण तिथं करायचा प्रयत्न करतो. आम्ही नाव घेणं योग्य नसतं पण सौ फाटकताईने आम्हाला खूप दोन वर्ष आग्रह पकडला की मिलेट्समध्ये आपण काहीतरी काम करूया. मग आम्ही गेल्या वर्षी वनभाजी स्पर्धा ही तीन दिवसाची केली. पहिल्या दिवशी परंपरागत नृत्य, त्या सगळ्या त्या भागामध्ये जे नृत्य पथक आहेत त्यांचं स्वागत, त्यांची कला समजून घेणं. दुसऱ्या दिवशी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे मिलेट्स आहेत त्याचे खाद्यपदार्थ प्रत्यक्ष बनवून लोकांना खाऊ घालणं. याच्यामध्ये सोळा बचत गटाने भाग घेतला आणि आम्हालाही वाटलं नव्हतं की आमच्या भगिनी सगळ्या इतक्या पद्धतीने वेगवेगळे पदार्थ बनवतील. तो खूप देखणा आणि खाण्यासाठी उपलब्ध सगळा होता. असा तीन दिवसाचा वनभाजी महोत्सव सुरू झाला. हे सगळ्या करण्याच्या मागे त्याचा उद्देश आहे की आपल्या सगळ्या समाजाने स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि आपण समाजासाठी काय करू शकतो. म्हणजे baripada छोटंसं गाव आहे पण तिथनं एक प्रचारक निघालेला. baripada छोटंसं गाव आहे, तिथं चार जण हे पूर्ण वेळ कल्याणाश्रमासाठी काम करतायत. मला वाटतं राष्ट्र निर्माणासाठी चांगली उपलब्ध.
हे सातत्याने करत राहणे आणि हे करताना कधी कधी आपल्या विरोधातल्या संस्था संघटना पण बाहेर पडता यायला लागल्या. I I टीचे विद्यार्थी येतात, तसं टीस मधनं काही विद्यार्थी यायला लागतात आणि त्यांनी सुरुवातीला विरोध केला की इथं कन्याश्रम काम करते का, म्हणजे संघाचं काम आहे. म्हटलं तुम्ही आधी थांबा तर खरे, त्याचा एक महिन्याचा कालावधी असतो. गेल्या वर्षी त्यांना आपण मुद्दाम विषय दिला की आमच्या जंगलाची थोडी किंमत काढून दाखवा, तर त्यांनी त्याची किंमत काढला, त्याच्या प्राध्यापकांची मदत घेतली आणि महिन्याभरात थोडासा एक आकडा काढला. त्या जंगलाची किंमत सत्ता तीन हजार कोटीपेक्षा पुढे झाली. हे गावाचं फिक्स बॅलन्स आहे. ते आमचे जंगल म्हणजे आमची तिजोरी, तुम्ही कधी आला तर तुम्हाला ते दाखवू. पण आम्ही असं म्हणतो की त्याच्यात ऑक्सिजन पण ऍड करा, त्याची किंमत लावा आणि मग त्या जंगलाची किंमत तुम्ही काढा. तसे विरोध म्हणजे विरोधात काम करणाऱ्या संस्था संघटना पण आपल्याशी जोडायला लागल्या. आणि शेवटी हे काम करताना आपण म्हणतो की विकास विकास काय असेल, तर युएनडीपीचा ग्रुप आमच्याकडे दोन हजार चौदा मध्ये आलेला, वेगवेगळ्या देशातले प्रतिनिधी होते आणि ते म्हटले की baripada सगळ्या झोपडे आहेत आणि तुम्ही म्हणता विकास होतोय, पण गावातले लोक बोलायला लागले की म्हणजे साहेब आमच्या घरी चला, एक वही काढ आणली, आमच्याकडे काय उपलब्ध आहे. ते म्हटले की एक बैलजोडी ज्याची किंमत एक लाखाच्या आसपास आहे, प्रत्येकाकडे दोन तीन गायी आहेत, त्याची किंमत तुम्ही लावा. आमच्या घरामध्ये वर्षभर पुरेल एवढं धान्य आहे, त्याची किंमत तुम्ही लावा. आमच्या प्रत्येकाच्या शेतामध्ये छोट्या छोट्या परसबाग आहेत, आम्ही बाजारातून भाजीपाला विकत आणत नाही, आमच्या घरातच येते, त्याचीही किंमत लावा. आमच्याकडे शेळीपालन हे खूप चांगल्या पद्धतीने घराघरामध्ये चार पाच चार पाच शेळ्या प्रत्येकाच्या बांधलेल्या आहेत, त्याची किंमत काढा. आणि हे सगळं करताना त्यांनी आणखी एक प्रश्न केला की बँकेत अकाउंट किती जणांचं आहे, तर त्यावेळेस खूप जण कमी होते, दहा बारा अकाउंट नसते, बाकी कोणाही नव्हतं. मग खेळतं भांडवलचं काय करता तुम्ही? तर गावकरी म्हणते खेळतं भांडवल म्हणजे आमच्या देशी कोंबड्या आहेत ना, ते पटकन पकडले की पाच सहाशे रुपये मिळतात, तेव्हाही पकडा, ते आमचं एटीएमचं काम करतं. तर त्यांना ते खरं वाटत नव्हतं किती कोंबड्या असतील. मग त्यांनी दोन गट केलेत आणि त्या प्रत्येक घरी जाऊन नोंद केली की तुमच्याकडे किती कोंबड्या आहेत, किती आहेत सगळं. साधारण तीन हजारपेक्षा जास्त होते. मग तीन हजार गुणिले पाचशे म्हणजे साधारण दहा बारा लाख रुपये रस्त्यावर भेटतात. ते कसं बघायचं? त्यामुळे शाश्वत विकास म्हणजे काय, तर आपल्या जवळ जे संसाधन आहेत त्याचा योग्य पद्धतीने विचार करून त्याला पुढच्या पिढीसाठी आपण ठेवू शकतो का, असा तो बिंदू त्याला मला वाटतं जोडला जातो. आम्हाला सुरुवातीपासून डॉक्टरांचं सहकार्य लाभल्यामुळे किंवा कल्याणाश्रमाची जोड मिळाल्यामुळे आरोग्यामध्ये खूप चांगलं काम गावाने उभं केलं. म्हणजे कुठली योजना न घेता लहान मुलांचे नख कापणं, पिण्याच्या पाण्यामध्ये जीवाणू वापर का, मच्छरदाणीचा वापर करतात काय, छोट्या छोट्या गोष्टी आपण त्याला जोडत गेलो आणि त्याचा एक चांगला परिणाम आपल्याला सर्व दिसायला लागला.
मला असं वाटतं की विकास म्हणजे विकास आम्ही असं म्हणतो की शुद्ध भोजन, म्हणजे थाळीमध्ये ज्या गोष्टी सगळ्या त्या शुद्ध असल्या पाहिजे, शुद्ध ऑक्सिजन आणि शांत झोप आली पाहिजे. तेव्हा आमच्या गरजा खूप कमी आहे, त्या गरजा कमीत कमी ठेवून आम्ही सगळे काम पुढे करायचा प्रयत्न करतोय आणि याच्यात सातत्य ठेवून हे वनवासी कल्याण आश्रमाचं काम आहे, यात सातत्य ठेवून पुढे जायचं. पण पुरस्कार मिळत असतात आणि पुरस्कार घेताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन हजार एक ला आदिवासी हिंदू अस्मिता या नावाने पुरस्कार मिळाला. बघता बघता पंचवीस वर्ष झाले. पंचवीस वर्षामध्ये अनेक संस्था संघटनांनी सत्कार पण केला. पण ज्या दिवशी padmashree घोषित झाला मला विश्वास बसत नव्हता. मी लोकलने प्रवास करत होतो. मी दोन तीन कार्यकर्त्यांना फोन केला की खरं आहे का, तर त्यांनी एक दहा मिनिटात फोन केला की नाही खरं आहे का, आणि padmashree घोषित झाला. त्यावेळेस डोळ्यासमोरून अशी एक चित्रफीत फिरायला लागली की कशामुळे शक्य झालं. तर आम्ही असं समजतो की वनवासी कल्याण आश्रमाचे हजारो कार्यकर्ते देशभरात काम करत आहेत. गेली बत्तीस वर्षे गावकरी सातत्याने संघटित होऊन यासाठी प्रयत्न करत आहेत. आपण खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये असे खूप वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती पर्यावरणासाठी काम करत आहेत. मला वाटतं की हा सगळा जो पद्मश्रीचा सन्मान आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे, हा पुन्हा एका व्यक्तीचा नाही. तर हा सगळा आपण सातत्याने पुढे या कामासाठी नेऊया. मला असं वाटतं की हा मंगल निधी जो आहे तो इथं प्रांताचे संघटन मंत्री राजेशजी असेल, डॉक्टर मनीष सूर्यवंशी आणि बारेला सर यांनी येऊन बाळासाहेबांच्या हस्ते तो घ्यावा असं वाटतं. राजेशजी, डॉक्टर सूर्यवंशी, बारेला. आपल्याला अशी अनेक गावं उभी करायचे, सातत्याने काम करायचे, पूर्ण वेळ कार्यकर्ते, या सगळ्यांना या सगळ्यांची देखभाल करून पुढे जायचं. मी या क्षणी राजेशजी पटेल, राजेश
हा. अनिलजी तुम्ही या.
अनिलजी आहे.